तुम्हाला अनारसे खायला आवडतात पण करायला जमत नाही किंवा केली तर बिघडते, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. ज्या गृहिणीला अनारसे करणं खूप अवघड वाटतं आणि करायला पण जमत नाही आणि केल्यावर ते बिघडते, तर बिघडू नये त्यासाठी तुम्हाला छान अशी ट्रिक घेऊन आलेली आहे. आणि जर तुम्ही ही रेसिपी बघितली तर तुमची रेसिपी कधीही बिघडणार नाही. गुळाचे अनारसे आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे. छान असे जाळीदार होतात आणि खुसखुशीतसुद्धा होतात. ही रेसिपी करताना जास्त अवघड पण वाटणार नाही आणि तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा करू शकतात. सणासुदीला तर आपण हमखास करतोच, पण तरी जमत नसलं तर आपण ही बनवायची कंटाळा करतो, कारण की बऱ्याचदा ही रेसिपी फसली जाते. त्यामुळे मी आज ह्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे की ज्यामुळे तुम्हाला ही रेसिपी करणं खूप सोपं होणार. खुसखुशीत जाळीदार अनारसे आपण इथे ट्राय करणार आहे आणि इथे गुळाचे अनारसे करणार आहे मी. काही ठिकाणी साखरेचे केले जातात पण मी इथे गुळाचे दाखवते. तर त्यासाठी काय साहित्य घ्यायचं ते पहिल्यांदा सांगते. तर इथे बघा, इथे आपण रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर हा डबा माझा एक किलोचा डबा आहे, तर मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धा डबा घेतलेला आहे. साफ करून घ्यायचे. राशनचा तांदूळ आपला हा जाडसर असतो. जर रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही दुसरा जाडसर कुठलाही तांदूळ वापरू शकतात. फक्त इंद्रायणी घेऊ नका, इंद्रायणी खूप चिकट असतो. त्यानंतर तो साफ करून मोठ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. नंतर भिजल इतकं छान असं पाणी घालायचं, जास्त वर पाणी घाला म्हणजे आपल्याला हा भिजत ठेवायचा आहे. आता हा आपल्याला आज भिजत घातला बारा वाजता, तर तिसऱ्या दिवशी म्हणजे परवाच्या दिवशी आपल्याला हा काढायचा आहे. तोपर्यंत तसाच झाकून ठेवणार आहे. तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते बारा वाजता दुपारी. तर ह्या पद्धतीने बघा फेसून आलेला आहे, म्हणजे आपला तांदूळ छान भिजलेला आहे आणि छान त्याचा असा आंबूस वास येतोय. आणि अनारसे जर बनवायचे असेल तर तो तांदूळ आंबलाच पाहिजे, आंबल्यामुळेच त्याची प्रोसेस छान होते आणि त्या ता अनारसेला सुद्धा छान जाळी पडते. आता तांदूळ बघा कसा भिजलाय, तर मी बोटावर दाबते तर त्याचे दोन तुकडे होतात. ह्या पद्धतीने भिजला पाहिजे. त्यानंतर आपल्याला हा चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. त्याचा खूप असा आंबूस वास येतो ना, म्हणून आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा वास थोडासा कमी होतो. नंतर आपल्याला हा धुतल्यानंतर थोड्या वेळ चाळणीवर ठेवायचा आहे पाच मिनटं. आता हा मी पसरून ठेवते आणि पाच मिनटं आपल्याला तसाच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरीकडे बेडशीट आथरून घेणार आहे कॉटनचा. कॉटनचा कुठलाही कपडा घ्या तुम्ही. मी इथे बेडशीट आथरून घेतलेले आहे आणि त्यामुळे काय होतं, पटकन पाणी सुकलं जातं त्याचं. तर आता आपल्याला हे तांदूळ त्यावरती पसरून द्यायचे, छान असे पसरून द्यायचे. आपल्याला हे उन्हात नाही वाळत घालायचे, हे फॅन खालीच आपण हे सुकून घेणार आहे. आता एकदम पातळसर असं पसरून घ्या, म्हणजे तो तांदूळ पाणी पण सोकून घेईल आणि पटकन सुकला पण जाईल. आपल्याला खूप वाळवायचा नाही, एक तासाच्या वर जास्त वाळून देऊ नका. खूप कोरडा जर झाला तरी त्याचे अनारसे बनत नाही. अर्धा एक तासाच्यापेक्षा कमी ठेवला तरी चालेल.
पण एक तासाच्या वर ठेवू नका. आता मी एक तास फॅनखाली सुकून घेतलेला आहे. नंतर तुम्ही बघू शकता, हे बघा मी गोळा करून दाखवते, हाताला चिटकत नाही असा तांदूळ आपला इथे तयार होतो बघा. आता हाताला चिटकत नाही पण गा तांदूळ हा गारच लागतो, कारण की हा ओलसर आहे आतून, त्यामुळे तो थोडासा थंडच लागणार आहे. ह्याच पद्धतीने वाळला पाहिजे. आता आपल्याला हा गोळा करून घ्यायचा आहे आणि एका भांड्यामध्ये आपण हा गोळा करून घेऊ. वाळल्यानंतर बघा किती पांढरा शुभ्र असा तांदूळ आपला दिसतोय, कारण की तो भिजत घातला, भिजत घातल्यानंतर तो मस्त वाळल्यानंतर एकदम पहिल्या तांदळापेक्षा जास्तच पांढरा दिसतो हा. आणि तांदूळ बघा ह्या पद्धतीने तयार झालेला आहे बघा, ह्याच पद्धतीने तयार झाला पाहिजे आणि हाताला सुद्धा तो थंड लागतोय. आता आपण हा मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. तर आता मिक्सरला फिरवताना आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तांदूळ हा आतून ओलसर असतो, त्यामुळे आपल्याला जास्त तांदूळ नाही, थोडे थोडे करून आपण हे फिरून घेणार आहे आणि एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा छान अशी पावडर तयार झालेली आणि ह्याच पद्धतीने तयार झालं पाहिजे आपलं पीठ. तर आता इथे खाली टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये चाळण ठेवायची. इथं पीठ गाळण्याची चाळण घेतलेली, जितकी बारीक चाळण असेल तितकी बारीक चाळण वापरा, म्हणजे पीठ तेवढंच बारीक येतं. आता आपण हे चाळून घेऊ आणि वरती जी थोडीशी भरड राहील ना ती परत मिक्सरमध्ये घालायची आणि परत दळून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते बघा, वरती तांदळाची थोडीशी अर्धी अर्धी अशा कण्या राहतातच आणि त्या कण्या परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहे. असं करून मी सर्व पीठ दळून घेणार आहे बघा. आता ही कणी राहिलेली ही मिक्सरमध्ये मी घालून घेते भांड्यामध्ये आणि नंतर पीठ बघा एकदम मस्त चिकन असं तयार झालेलं आहे. आता राहिलेले तांदूळसुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला दळून घ्यायचे. त्यानंतर बघा इतकी अशी भरड राहिलेली, बरीच भरड राहिलेली. आता मी खूप वेळेस दळलं तरी एवढी तांदूळ राहिलेले. हे आपण इडली किंवा डोशामध्ये वापरू शकतो किंवा तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा घालू शकतो. आता हे पीठ बघा छान असं तयार झालेलं आहे. या पद्धतीने मुटका केला तर मुटका तयार होतोय, म्हणजे आपलं हे पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. याच पद्धतीने असा मुटका जर केला, दाबला तर त्याचा मुटका तयार झाला पाहिजे आणि हाताला खूप थंड लागतं हे पीठ. त्यानंतर बघा इथे मी अर्धा किलोला मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. आता पाव गूळ बघा छान असा चिकट गूळ घ्यायचा आहे, म्हणजे त्याने अनारसे छान येतात. आता गूळ घेताना तर फोडून न घेता कापून किंवा चिरून घ्या, त्यामुळे काय होतं पटकन तो मिसळला जातो. जर तुम्ही जर फोडून घेतला तर त्याच्या गाठी जर राहिल्या तर त्या लवकर त्या पिठामध्ये मिक्स होत नाही, त्यामुळे खूप वेळ जातो आपला. म्हणून मी इथे बघा गूळ चिरून घेतलेला आहे. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने हातावर घ्यायचं आहे, दोन्ही हाताने ह्या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. पटकन गूळ आणि पीठ एकदम पटकन मिक्स होतं. ही प्रोसेस खूप चांगली आहे आणि पारंपरिक आहे. आता ह्या पद्धतीने जर गूळ आणि पीठ मिक्स केलं ना तर पाच मिनिटात सर्व पीठ एकदम मस्त तयार होतं, कारण की दोन्ही हाताने आपण करतो ना त्याची ऊब लागते आणि पीठसुद्धा आणि पीठ आणि गूळ एकदम मस्त मळलं जातं आणि त्याचा कलरसुद्धा बघा, मी जसं हातावर चोळते तस तसा त्याचा कलरसुद्धा पिठाचा चेंज होत चाललेला आहे, तस तसा मस्त सोनेरी कलर येतोय आणि असाच कलर आपल्या पिठाला आला पाहिजे. आणि त्यामुळे काय होतं, अनारशांना सुद्धा छान अशी जाळी येते आणि पीठ पण व्यवस्थित मळलं जातं. आता बघू शकतात मी पाच मिनटं केले, त्यानंतर बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि त्याचा छान असा गोळासुद्धा तयार होतो. ह्या पद्धतीनेच पीठ आपलं तयार झालं पाहिजे. मग नंतर मी याचे छान असे लाडू बनवून घेते, म्हणजे आपल्याला जसं लागलं तसं आपण हा एक एक लाडू काढून आपण अनारसे बनवू शकतो. आता हे सर्व पिठाचे मी गोळ असेच हे बांधून घेणारे लाडू, म्हणजे आपले लाडू बांधल्यामुळं त्याचा अजून छान असा जीव मिळतो आणि पीठ आणि गूळ व्यवस्थित भिजलं जातं. असं जर तुम्ही सुट्टं जर ठेवलं तर ते पीठ पटकन भिजलं जात नाही, म्हणून तुम्ही पाहिजे असेल तर सा डायरेक्ट पूर्ण एक पिठाचा अख्खा गोळा करून ठेवू शकता. पण मी छोटे छोटे गोळे करते, जसं पाहिजे तसं आपण एक गोळा घेऊ शकतो आणि एक लाडूचा आपण हे अनारसे बनवू शकतो. बाकीच्या पिठाला हात लावायची सुद्धा गरज पडत नाही, म्हणून या पद्धतीने मस्त लाडू बनवून ठेवा, म्हणजे जसं पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. आता सर्व लाडू बांधून घेतलेले बघा, अजिबात पीठ अजिबात कुठेही राहिलं नाही आणि सगळं एवढं एवढं सुद्धा पीठ वाया गेलं नाही. सर्व पिठाचे मी मस्त लाडू बनवून घेतले, सहा लाडू इथे तयार झालेले. आता हे डब्याला झाकण लावायचं, पॅक बंद डब्यात ठेवायचं आणि डबा मात्र ओलसर नको आहे, सुका डबा वापरायचा आहे कधी पण. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे तीन दिवस तसेच ठेवले, तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते. जेव्हा बी अनारसा करशाल, जेव्हा पीठ आणि गूळ भिजत घातल्यानंतर तुम्हाला तीन ते चार दिवस भिजून द्यायचे, त्यानंतरच आपल्याला अनारसे करायला घ्यायचे. त्यामुळे काय होतं, त्याची छान अशी जाळी पडते. त्यातला एक गोळा घेऊन मी छान असा ताटामध्ये कुस्करून घेतलेला आहे. या पद्धतीने कुस्करून घ्यायचा आहे आणि त्याची अनारसे जमताय का हे बघायचं आहे. अजूनसुद्धा असं वाटतंय की त्याला थोडासा ओलसरपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं तूप घालतोय. तूप नसेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी पिकलेली केळी किंवा थोडंसं चमचाभर दूधसुद्धा घालू शकतात. आणि पीठ छान असं मळून घ्यायचं आणि छान असं पीठ तयार झालं पाहिजे, कारण की याचे आपल्याला अनारसे बनवायचे, याला अजिबात चिरा वगैरे काही गेले नाही पाहिजे आणि छान असा गोळा तयार झाला पाहिजे. बघू शकतात मस्त सॉफ्ट असं मस्त पीठ तयार झालं आहे आणि ह्याच पद्धतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे. आता आपण याचे काय करायचे, पहिले आपल्याला लगेच पीठ मळलं की याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. जितक्या आकारात आपल्याला अनारसे बनवायचे ना तितक्याच आकाराचे हे गोळे बनवून घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचे, खसखस घालून घ्यायची ताटामध्ये आणि छान अशी पसरून द्यायची. त्यानंतर बघा इथे पापड बनवायचं मशीन आहे, ते मी इथे घेतलेले. हातावर न करता मी इथे पापडच्या मशीनमध्येच तुम्हाला अनारसे बनवून दाखवणार आहे. यामुळे काय होतं, आपली अनारसे खूप पटपट बनली जाते. तर इथे बघा हे मशीन घेतलेले, नंतर दोन पेपर घेतलेले पॉलिथिनचे, ते छान असे गोल कट करून घेतले त्याच आकारामध्ये आणि त्यानंतर त्या दोन्ही पेपरला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला ही पीठ ठेवून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने दाबायचं, खूप दाबायचं नाही आहे आणि खूप पातळ पण नाही करायचं, थोडीशी जाडसरच ठेवायची म्हणजे ती छान फुगते पण आणि त्याला जाळी पण पडते. ह्या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायची आणि निघायला पण खूप पटकन निघते. बघा आपण तूप लावलं आहे ना त्यामुळे ती चिटकत पण नाही आहे आणि पटकन हातावरती व्यवस्थित येते. त्यानंतर आपण जिथं खसखस घातली ताटावरती त्यावरती हलक्या हाताने ही ठेवून घ्यायची. ह्या पद्धतीने आपण सर्व अनारसा बनवून घेणार आहे आणि इथे बघा सर्व बनवून घेतलेलं आहे. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण की खूप वेळा काय होतं हातावर करायला खूप वेळ लागतो. ह्या तुम्हाला गोळे बनवून ठेवा आणि जसे लागले तसे तुम्ही मशीनमध्ये तीन तीन असे दाबून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. तळताना बघा गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप तेल कडकडीत करू नका आणि खसखसची जी खालची बाजू ती वरती ठेवा. अनारसे तळताना फक्त एकाच साईडने तळले जातात, म्हणून बघा इथे मी पहिली खालची साईड आपल्याला तळून घ्यायची आणि चमच्याने वरती तेल घालून घ्यायचं आहे. खालून छान तळून झाली की आपल्याला ही झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आणि बाजू आपल्याला बघा जी वरची बाजू आहे ती वरतीच ठेवायची खसखसची आणि नंतर आपल्याला त्यावरती चमच्याने तेल घालायचे. या पद्धतीने ह्या पद्धतीनेच आपल्याला अनारशी तळून घ्यायची आहे. आता खालची भाज बाजू व्यवस्थित तळलेली आहे, पण वरची बाजू जी आहे ती पलटी न करता असंच चमच्याने तेल घालून भाजून घ्या, तळून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत त्याचा मस्त असा कलर येत नाही, तळत नाही तोपर्यंत आपण हे तेल घालत राहायचं. गॅस मिडियम गॅसच आहे, ज्यामुळे तेलसुद्धा थंड होत नाही आणि जास्त तापत पण नाही, बरोबर आपल्याला जसं पाहिजे तसंच तयार होतं. आता अनारशी मस्त अशी तयार झालेली, दोन्ही साईडनं मस्त भाजून घेतलेली बघा आणि आपल्या अनारस्या इथे तयार झालेल्या आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्याकडे गौरी गणपतीला किंवा दिवाळीला जर अनारसे केले जातात किंवा जमत नाही, तुमची रेसिपी फसत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, कारण की यामध्ये मी तुम्हाला अजून एक सोपी पद्धत सांगितली की पटपट तुम्ही ही अनारसे कशी करू शकता. तर आपले अनारसे बघा छान अशी जाळी पडलेली, तशीच खुसखुशीतसुद्धा झालेली. इथे आपल्या गुळाच्या अनारसा तयार झालेल्या आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला.